काय शिकतोय आपण? भागाकार. भागाकारामध्ये पहिल्यांदा एक सोपं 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 तुम्हाला सांगतो, एकदम सोपं. ठीक आहे. भागाकार म्हणजे काय, तर भाग करणे, वाटणी करणे. काय करणे? वाटणी करणे, वाटणी करणे, वाटायचे, भाग करायचे. भागाकार, भागाकार या शब्दामध्येच आहे, भाग कर. <laughs> भाग कर म्हणजेच भागाकार आहे की नाही? त्या शब्दातच आहे. काय करायचे? भाग करायचे. आता समजा उदाहरणार्थ माझ्याकडे आहेत 7 फुले आणि 7 भागिले 3 जर म्हटलं म्हणजे 7 फुलं तिघांना द्यायचे, किंवा 7 फुलं 3 3 किती जणांना येतील असं ते. मग असं केल्यानंतर हे 7 भागिले 3 वाचायचे. याला काय वाचायचं? 7 भागिले 3. मग हे 7 इथे लिहायचा पोरांनो आणि हे 3 इथे लिहायचं. 3 1 3, 3 2 6, 3 3 9. ह्या 7 पेक्षा मोठा आहे की नाही? ते नाही घ्यायचा, म्हणजे 7च्या जवळ येईल इथपर्यंतच तो पाडा घ्यायचा. 3 1 3, 3 2 6, 3 3 9 चालेल का आपल्याला? नाही. 3 1 3, 3 2 6, जे 2 म्हणून जो दोन्ही म्हणून जो 2 असतो ना तो वर लिहायचा आणि 6 इथे लिहायचा. दोघांच्या मध्ये वजाबाकीचं चिन्ह द्यायचं. बेरजेचं द्यायचं का? नाही, वजाबाकी करायची. 7 मधून 6 गेले, किती राहिले ते? 1. हा 1 इथे लिहायचा. पोरांनो हा जो 1 आहे त्याला म्हणायचं काय म्हणायचं? बाकी. काय म्हणायचं? बाकी म्हणजेच शिल्लक. त्यानंतर हा जो 7 आहे बरं का, हा 6 नाही फक्त 7, ती जी इथली जी संख्या आहे त्याला म्हणायचं भाज्य. काय म्हणायचं? भाज्य. आणि वरची जी संख्या आहे रेषेच्या वरची त्याला म्हणायचं, तिला म्हणायचं भागाकार. काय म्हणायचं? भागाकार. आणि पोरानो हे इथे जी संख्या आहे तिला म्हणायचं भाजक. काय म्हणायचं? भाजक. तिला म्हणायचं भाजक. पोरांनो बघा, ही जर संख्या आपल्याला आणायची असेल, बघा ही संख्या म्हणजे भाज्य जर आपल्याला आणायचं असेल, भाज्य, भाज्य बरोबर या दोघांचा गुणाकार करायचा रे, या दोघांचा भाजक याचा गुणाकार, ह्या भाजकाचा भाजक गुणिले हे भागाकार. पोरांनो येते का लक्षात? भागाकार आणि त्याच्यामध्ये बाकी मिळवायची ही संख्या काय करायची? अधिक, अधिक म्हणजे काय? मिळवणे, त्याच्यामध्ये मिळवायची. तर ती संख्या येते. कोणती संख्या येते? ही येते, म्हणजे भाज्य येतं. बाकी बघा, बघा भाज्य बरोबर. आता भाजक किती आहे रे? किती आहे भाजक? 3. इथं 3 लिहा, गुणिले भागाकार किती आहे रे? 2. शाबाश. आणि बाकी किती आहे रे? 1. याचा करा 3 2 6 अधिक 1 बरोबर किती झालं पोरांनो?
सहा आणि एक. कोणत्याही संख्येला जर शून्यानं भागलं तर भागाकार किती येतो? शून्यच येतो. बघा, आता इथं आपण करूया शून्य आणि इथं तीन लिहिलं तर त्याचा भागाकार किती येईल पोरांनो? शून्यच येईल. कळलं? हे असं शून्यच येईल. बाकी किती येईल? शून्यच येईल. सर्व शून्य शून्यच येईल. आता कितीही मोठी संख्या घ्या, मी लिहिला 27 भागिले शून्य, उत्तर किती येईल रे? इथं 27 लिहिला आणि इथं शून्य लिहिला, उत्तर काय येईल? इथं पण शून्य, भागाकार पण शून्य, ही पण शून्य, सर्व शून्य. बाकी मात्र हेच येईल, हेच राहील. कळलं का? बाकी तीच राहील, शून्य म्हणजे 27च राहील बाकी, पण भागाकार किती येईल? शून्य. लक्षात राहील तुमच्या? कोणत्याही संख्येनं जर भागलं शून्याला, कोणत्याही संख्येनं, तर भागाकार किती येतो? शून्यच येतो, शून्य. ठीक आहे. आणि दुसरं एक, कोणत्याही संख्येनं जर त्याच संख्येला भागलं, एकाच एक न भागलं म्हणजे एक भागिले तर 21 केलं पोरांनो, उत्तर काय येतं माहिती आहे का? 21 येतं. किती येतं? 21. म्हणजे 25, 3195 भागिले 25. काय करणार पोरांनो? इथं लिहिणार 3195 भागिले 25, इथं लिहिणार 25, बरोबर का? मग 25चा पाढा हा ह्या दोन संख्या पण घ्यावा लागेल पोरांनो आपल्याला, कारण हे तीन तर लहान आहे, लहान आहे की नाही? म्हणून पुढची पण संख्या घ्यायची. 25 एक 25 म्हणजे 31. हा, 25 एक 25, 25 दोन्ही 50 चालेल का? नाही, लहान आहे ना 31. 25 एक 25, 25 एक 25, इथं एक लिहिणार, इथं लिहिणार 25. एकातून पाच नाही जात, मग आपण याला कट मारतो, इथं दोन लिहितो आणि इथं 11 झाली. 11 मधून पाच गेले, किती राहिले रे? सहा. 11 मधून पाच गेले, सहा राहिले, बरोबर ना? मग दोनातून दोन गेले पोरांनो, इथं शून्य. हा नऊ वरून घ्यायचा असा आणि 25 आपण 69 पर्यंत म्हणायचं. 25 एक 25, 25 दोन्ही 50, 25 दोन्ही 50, 25 त्रिक 75 चालेल का? नाही. 25 दोन्ही 50, इथं दोन लिहा आणि इथं 25 लिहा. अरे क्या बात है, बहुत बढिया. नऊ मधून पाच गेले, किती राहिले पोरांनो? चार. नऊ मधून पाच गेले चार. सहा मधून दोन गेले, किती राहतील? पटकन चार राहिले. ठीक आहे. आता वरतून परत घ्यायचं ना, बरोबर ना? सॉरी, ते चुकलं की आपलं इथं 25 कसं इथं? इथे किती येईल? 50 येईल ना? इथे येईल 50. ठीक आहे, 50 येईल. हे नवाचा नऊ आणि सहा मधून पाच गेला, एक राहिला. वरतून असा वरून घ्यायचा पाचला असा, ये रे भाऊ इकडे म्हणायचं, ये रे इकडे आला. 25 बारा 195 पर्यंत. 25 एक 25, 25 दोन्ही 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 पाचे 125, 25 सक 150, 25 सात 175, 25 सात 200 जास्त आहे, 195 पेक्षा 200 जास्त आहे. 25 सात किती? 175. याची करा वजाबाकी. पाचामधून पाच गेले शून्य, नऊ मधून सात गेले दोन आणि एक मधून एक गेला शून्य. बाकी आलं पोरांनो, बाकी किती आली इथं? किती आली? 20. आणि याला काय म्हणणार आपण? याला काय म्हणणार? भाज्य. 127 काय आला? काय आला? भाज्य, भागाकार. भाजक इथे हा भाजक, हा भाजक, हा भाजक काय करतो पोरांनो? भाज्याची भाजी करतो. काय करतो? भाजक. म्हणजे हा भाजी करतो, भाजी याची करतो का? भाजी केल्यामुळे काय होतं? बारीक बारीक तुकडे तुकडे होतात त्याची आणि वाटले जातात. कळलं का? अशा पद्धतीने भागाकार तुम्हाला परत एकदा व्यवस्थित छानपैकी करायचा आहे.